नमस्कार.
नमस्कार.
काय चांगलं वाटलं ट्रीटमेंटमध्ये?
ट्रीटमेंट मला सगळं चांगलं वाटलं, फक्त पायांची बोटांच्या मुंग्या थांबल्या नाही.
मुंगे थांबलेले नाही.
हो, पोटरे.
तर पायाच्या बोटाने जर तुम्ही नागवे पाय चालला तर ते सर्क्युलेशन चांगलं होईल.
हां.
इथं किती फरक पडला?
इथं चांगलं झालं फरक. मान दुखत होती, हाताला पण फरक पडलेला आहे, पण ते थोडंसं.
हाताला? पायाच्या पोटऱ्या पूर्ण हलक्या झाल्या.
हो हो, झाले झाले.
ते एका एका दिवसात सगळं काय होत नाही.
पाटण पण मोकळे झाले पूर्ण.
हे जे केलं, आता तुम्ही व्यायाम करत राहिला तर तुम्हाला ते व्यायामाने तुम्ही सुटणार आहे.
हं. हो हो, चालेल.
हे मी ट्रीटमेंट, माझी ट्रीटमेंट रेग्युलर ट्रीटमेंट नाही आहे.
बरोबर.
काय चांगलं वाटलं ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला?
लहानाला पाठण मानका दुखत होता ना, तर ते तर हलका झालाय पूर्ण. खांदा दुखत होता एवढा, त्यातलं बी नॉर्मली 100% तर फरक पडलेला आहे. आणि पोटऱ्या जड होत्या त्या हलक्या झालेल्या आहे. आणि 100% पडला फरक.
किती टक्के फरक पडला पूर्ण? 100% नाही पण पडला, फरक पडला.
पडला पडला पडलेला पडला, हो पडला. म्हणजे कसं पोटऱ्या वगैरे काय दुखत म्हणजे जड वाटाना, फक्त पायाची 5 बोटं जड वाटतात.
ते थोडंसं तुम्ही चालत राहिलं तर जसं आता प्रेशर केलं मी तर तुम्हाला ते नीट होऊन जाईल.
हां हां.
तुम्ही नागडे पाय चालत असाल.
हो चालेल चालेल.
काय म्हणजे या ट्रीटमेंटबद्दल काय सांगाल लोकांना?
लोकांना सांगा ना मला फरक पडलाय म्हणून. पहिल्याच्याच मला रिझल्ट लागला 100%.
तुम्हाला काय औषध गोळ्या दिल्या का?
नाही.
बिगर औषध गोळ्याचे हे ॲक्युप्रेशरनी हे पूर्ण तुमचं रिलॅक्स केलं.
हो झालं झालं.
नसा खोलल्या, इथल्या नसा खोलल्या, इथल्या नसा खोलल्या, कमरेमध्ये तुम्हाला प्रेस केलं आणि पायामध्ये रिलॅक्स केलं.
हां हां. तेच केलं बरोबर. आणि खांदा.
हां, तर तुम्ही व्यायाम करत राहिला तर व्यायामाने तुम्ही नीट होताल.
नाही करेल ना या मी पण. हात राहिला पाय माझा.
हा राहूनच जाईल ना. जेव्हा एवढं जर फरक पडलाय एका ट्रीटमेंटमध्ये, एखादी दुसरी आणखीन 8 दिवसांनी 10 दिवसांनी जर ट्रीटमेंट घेतली तर आणखीन रिलॅक्स मिळेल आणि तुमचे व्यायामानेच तुम्ही नीट होणार.
कसं आहे? नाही नाही, फरक पडलाय पोटऱ्यांना, पाठीला. हो हो हो, चालेल चालेल. फक्त बिन चप्पल चालायचं ना, हात असा वरती.
हा, हे जे एक्सरसाइज सांगितले ते एक्सरसाइज करा.
हं. बाकी दुसरं काय नाही.
मग बस एवढंच केलं, कारण तुम्हाला विशेष काही नाहीच आहे. फक्त तुम्ही जे पोश्चर आहे तुमचा, ताट बसा, हा पोश्चर तुमचा सरळ झाला पाहिजे. त्यासाठी पोश्चर बेल्ट वापरला पाहिजे तुम्ही. मी सांगतो तुम्हाला पोश्चर बेल्ट काय असतो.
म्हणजे मी बाहेर मागं निघते का काय पण?
पूर्ण कुबड निघते.
होय.
हे आता असे जरी बसले होते तरी तुमचं कुबड निघालं होतं. जे आता तुम्हाला पाहिलं त्यांनी, सरांनी पण पाहिलं.
हां
आणि आता तुम्हाला चांगलं वाटतंय का असं?
हां, चांगलं वाटतं म्हणलं की
नाही तर इथं पूर्ण टाईट झालं, हे सगळं इथून टाईट झालं होतं.
जाम झालं असं.
ठीक आहे, आपण एका ट्रीटमेंट जेव्हा 1, 2, 4 दिवसांनी जर घेतली तर आणखी तुम्हाला रिलॅक्स वाटेल.
बरोबर. हो चालेल चालेल.
चालेल, धन्यवाद.